हे आहे Maharashtra Prakshepan news network. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे गावातील लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी पूरी या गावामध्ये बाहेरील लोकांना प्रवेश करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे.
आज आपण मौजे पूरी, तालुका गंगापूर येथे या गावाच्या प्रवेशद्वारावर उभा आहे. खरं म्हणजे कोरोना हा जो जगभर धुमाकूळ घालत घालत आहे, त्या अनुषंगाने अं, गावातील तरुणांनी तरुणांनी एक मोठा उपक्रम इथं साजरा केलेला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी स्वतः अं, गस्त वाढवलेली आहे. लोकांना कोरोनाच्या संदर्भातलं धोका काय आहे, त्याचे उपाययोजना कशी करायची, त्याचे त्याचे सर्व सल्ले, त्याचे सर्व अं, बारकावे त्यांनी लोकांना समजून सांगितले आणि त्याच्यापासून आपलं संरक्षण कसं करायचं या याची दक्षता त्यांनी लोकांना अ, स्वतः उपक्रम त्यांनी राबवून दिलेली आणि प्रत्येक लोकांना सोशल डिस्टन्सिंग, परत पुन्हा अ, बाहेरगावून आ- येणाऱ्या लोकांपासून कशी काळजी घ्यायची, परत अ, लोकांना आपल्या स्वतःविषयी कशी काळजी घ्यायची याचे संपूर्ण अ, धडे त्यांनी लोकांना दिलेले आहे. आणि एक तरुणांनी खूप चांगला उपक्रम राबवून या गावाला कोरोनापासून कसं सुरक्षित ठेवता येईल या संदर्भात त्यांनी एक चांगला असा उपक्रम जगा लोकांपुढे ठेवलेला आहे. आणि या दृष्टीनं गावातील प्रत्येक नागरिक जागरूक झालेला आहे आणि याच्यातून सर्वांनी या अशी लक्षात घेतलेली की हे जे कर्फ्यू लागलेलं आहे, जनता कर्फ्यू, आणि चोवीस तारखेपासून चोवीस तारखेपासून जो चोवीस तारखेपासून जो सरकारनं जो कर्फ्यू लागू केलेला आहे त्या अनुषंगाने संपूर्ण गाव हे बंद झालेलं आहे आणि कुणीही जगाच्या कुठल्याही दुसऱ्या माणसाच्या संपर्कात कुणीही नाही आहे. आणि ह्या याच्यातून म, बरेचसे असे काही न- अ, रुग्ण बाहेरगावून ज्यांचा स- संपर्क झालेला आहे ते त्यांच्यापासून आम्ही त्यांना अगोदर त्यांची मेडिकल टेस्ट घेतली. मेडिकल टेस्ट घेऊन त्यांना वेगळं केलं आणि त्यांच्यावर संपूर्ण गावाने त्यांच्यावर बाहेर घेऊन आलेल्या याच्यावर नजर ठेवलेली. आणि ह्या दृष्टीनं संपूर्ण गाव काय सुरक्षित राहील आणि आपल्यापासून जगापासून आपण कसं सुरक्षित राहू, त्याची बाधा आपल्याला कशी होणार नाही आणि आपल्यापासून कसा त्रास दुसऱ्याला होणार नाही याची संपूर्ण काळजी या पूरी या ग्रामस्थांनी तसेच तरुणांनी, विशेषतः तरुणांनी घेतलेली आहे. आणि याच्यापासून सर्वांनी आपला जर धडा घेतला आणि असंच जर आपण जर समजा तिची काळजी घेतली तर आपण या कोरोनाशी लढण्याला समर्थ असू.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. अ, सर्वांना माहीतच आहे की अ, जगभरात कोरोना व्हायरसचा अत्यंत अ, मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलेला आहे आणि अ, जे जगात झालं ते आमच्या गावात होऊ नये यासाठी आम्ही तरुणांनी पाच सहा जणांनी माननीय पोलीस पाटील आणि गावचे माननीय सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली पाच जणांची टीम टीम तयार करून गावाला सर्वस्व कोरोनामुक्त करण्याचा निर्धार आम्ही पाच जणांनी केला आहे.
प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, Maharashtra Prakshepan, Gangapur.
हे आहे Maharashtra Prakshepan न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महा नेटवर्क.